ए बांड्या, आता का ऊस तोडायचा, दे ना मला टोळी ती.
आता तेवढा अर्धा एकरचा तुकडा राहिलाय, आजच्या दिवसात होईल, उद्या येईल ना तुझ्याकडे थोडी.
अरे ते काल जोराप लावाय आल्यात, ते सरपंच खावायच्यात, ते म्हणतात जा लवकर घेऊन ये टोळी.
येईल येईल येईल.
हायला.
मी पण कांदा लावले आता, ती ऊस तोडी येईन तोडीन बिडीन, त्यापेक्षा आपलं कांदा लावून द्यायचं.
हा हा.
होय भांड्या, ते बघ कसली भारी पोरगी आहे तिथं.
हायला.
ए, अरे पण ती गोळीसोबत काय बोलत असेल रे?
हा
ए चला ना बघू आपण तिथे जाऊन.
हा?
चला.
चल बरं. ए गोळ्या गोळ्या गोळ्या,
थांब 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 थांब.
ए
ए, गोळ्या काय बोलत होती रे तुझ्यासोबत ती शितली?
काय तुम्हाला काय सांगू मी?
ए गोळ्या सांग ना आम्हाला.
पण तुझ्यासोबतच का बोलत होती ती, आमच्यासोबत का नाही?
तुम्ही आंघोळ्या केल्या नसत्या म्हणून नसेल बोललो तुमच्यासोबत.
हो golu dada सांगा बरं का, नाही तर वहिनी जाऊन सांगन मी.
ए वहिनीच्या लाडक्या, शांत बस जरा.
मग सांगा काय म्हणली ती, लवकर सांगा.
ती म्हणत होती अं, आपल्या गावामध्ये सर्वात श्रीमंत मुलगा कोण आहे?
कशासाठी?
अरे तिला श्रीमंत मुलं खूप आवडतात ना म्हणून. अच्छा अच्छा, आईला. गेले वय. चला.
अयो शितले, अगं किती दिवसांनी दिसती.
मंदार, हो कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहे?
मस्त. अगं आत्ताच मला गोलूदाजी भेटलं होतं.
भेटले ना?
हा.
काय बाई, तू तर कॉलेजला गेली तीन वर्ष गावातच दिसली नाही तू तर.
नाही नाही यायची पण लगेच जायची अभ्यासामुळं.
होय, बर बर.
हा. आणि तू लग्न केलेलं सांगितलं पण नाहीस मला.
अगं सगळं गडबडीतच झालं म्हणून काय कुणाला लय सांगता नाही आलं बघ.
अच्छा बरं असू दे.
हा, बाकी सगळं निवांत आहे.
काय चाललंय मग बाकी?
एक काम कर, संध्याकाळी चहा प्यायला ये, मस्तपैकी गप्पा टप्पा मारू.
ठीक आहे ठीक आहे, मी येईन हा.
हा, आठवणीने ये बरं का, वाट बघीन मी तुझी.
हो नक्की नक्की नक्की.
आता कुठं चालली?
आता म्हणलं जरा गाव फिरावं, बऱ्याच दिवसात ना आल्या, म्हणलं गाव फिरावं जरा.
फिर फिर फिर, बघ किती बदल झालाय ते तीन वर्षात.
हो ना, चल चल ठीक आहे.
हा चालतंय, या मग संध्याकाळी.
हो येते संध्याकाळी येते मी.
हा.
लय श्रीमंत माणूस आहे मी, डॉक्टर आहे मी, साधा सुद्धा डॉक्टर नाही. दहा पंधरा मजली आपला दवाखाना आहे, एसी दवाखाना, एसी, इथून तिथून नाही, फॉरेन मधून पेशंट येतात आपल्याकड, इंग्लंड, अमेरिका, ब्राझील, निस्ता डॉलरने पैसे देतात आणि मी नुसते डॉलर असे खोरे निवडितोय, नुसते डॉलर खोरे निवडितोय. <laughs> आईला भारी. शीतल कधी आलीस तू?
ऐकलं काय मी बोललेलं?
हो ऐकलं की.
हा? आता मीच माझ्या तोंडाने काय स्वतःची तारीफ करू? कुणाला सांगू नका.
नाही नाही.
कसे सांगितलं ना नजर लागती ना.
हो लय श्रीमंत झालायस होय.
हा हा, व्यवस्थित म्हणतंय. खोटं वाटतंय का तुला?
बर.
खोटं वाटतंय का? लाव का सलाईन लाव का तुला?
नाही नाही नाही.
मग हा
बरं ऐक की, मग मला एक आयफोन गिफ्ट करशील का?
आयफोन डॉक्टर साठी एक आयफोन किरकोळ आहे, किरकोळ.
हा.
अगं तुला तर दहा पंधरा आयफोन देतो मी.
नाही नाही, दहा पंधरा नको, एकच दे.
एकच पाहिजे का?
एकच दे.
देतो ना.
हा चालते, मग जेव्हा आयफोन आणशील तेव्हा भेटू आपण.
हा
हा चल बाय.
हा बाय. आईला इथं विष खायला पैसा नाही आणि हिला आयफोन कुठून घेऊ? नाही, काहीतरी आयडिया केली पाहिजे.
हॅलो, हा पोचलं का आज जपानला? हा लवकर खाली करा, टाइम नाही आपल्याकडे. हा येताना पैसे घेऊन या. हा I am busy. अरे तूच घेऊन यायला का? हा उधार ठेवू नको काय, कळलं का? अरे इकडे कंटेनर भरून ठेवल्यात, लवकर पाठवायचे परत आपल्याला नेपाळला पाठवायचे. हा बरं बरं चालतंय, ठेवू का? हा ओळखलं का मला?
नाही.
अरे काय शिकले, इम्पोर्ट एक्सपोर्टचा एवढा मोठा बिझनेस आहे माझा आणि तुम्हाला ओळखलं नाही राव. काय तुझं खरं आहे?
नाही नाही, सकाळीच आली ना मी, मला काही माहिती नाही.
आयला बरोबर आहे, तू बाहेर गेलती ना कॉलेज शिकाय, तर मी या गावात आलो.
अच्छा.
अं, लय प्रगती केली या गावात येऊन आपण.
हा.
हा.
बरं लय श्रीमंत झालायस की.
अगं लय श्रीमंत, आपल्याकडे चाळीस कंटेनर आहे, चाळीस फुटाचे. आपण डायरेक्ट बाहेर देशात काय पाठवतो? अंडी पाठवतो, अंडी. अरे कंटेनर भरून अंडी जातात, कंटेनर भरून पैसा येतो, कळलं का?
बर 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 बर. मग मग अं, लय श्रीमंत झालायस ना?
हा. अगं लय श्रीमंत, तू जर माझ्या घरात जर आली ना, पैशावर झोपशील, पैशावर.
मग एक काम करशील का?
काय?
मला एक पर्स गिफ्ट करशील का?
पर्स चांदीची का सोन्याची का तांब्याची?
हा. नाही नाही नाही, ती लेदरची असती बघ.
यायला मागून मागून काय माहिती कापडाची. अगं दिली म्हणून समज.
हा मग ती.
बरं ते जाऊ दे, हे बघ बाहेर देशातून तुला फुल आणले.
हा. बर बर, जेव्हा पर्स देशील का नाही मला तेव्हाच भेट मला.
कसं कसं? हा बर चालतंय, बाय.
हा चालते, बाय.
याच्या आईला जमलं.
हॅलो, धडकलं मेलं. ऐ, तिच्या आलती नाही बोलायचं. हॅलो, एक्सक्यूज मी, हॅलो, काय कामाला येत नाही वर्कर? मला बाकीचं काय सांगू नका. तू मॅनेजर आहे ना, वर्कर कामाला नाही आला तुझी जबाबदारी. तू काम कर त्याच्या जागी लागलं तर. हा काय वर्कर नाही मग काय तू काम नाही करणार का? अरे आपल्या कंपनीच्या बाहेर किती रांगा लागल्यात पुरींच्या, तुला माहिती आहे का? आ, तूच बघतोय ना तुझ्या डोळ्यांनी राव. मग त्यांना काय द्यायचं, आपले प्रोडक्टच नाही बनले तर ब्युटीचे.
हा, काम करीत जा. शिकले कधी आली तू?
आले की सकाळी.
हा काय, बरं मग
काय नाही.
लय दिवसातून आले गावात.
हो, सकाळीच आली, म्हटलं जरा गाव फिरावं.
हा काय,
हो. ऐकलं तुझं बोलणं.
हा काय, <laughs> आपली आता कंपनी मोठी झाली ना.
हो. होय का?
हा
लय श्रीमंत झालायस तू.
मोकार पैसा, पोरींच्या रांगा लागल्यात कंपनीच्या बाहेर आणि इथं माया माग लागणार सारख्या पोरी विचारतात. पण कसं आहे, मी काय म्हणतो, आपल्या गावातली पोरगी पाहिजे ओळखीची.
हा.
मी कसं आपल्या गावातल्या गावात ओळखी असल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही पुढे, बाकी काय नाही. तर पोरींच्या रांगा लई,
बर मग अं, मला एक वॉच गिफ्ट करशील का?
फक्त वॉच, काहीतरी मोठं माग, मोठं
हा. नाही नाही, मला फक्त वॉचच दे.
वॉचच देऊ.
हा.
तू आता थांब, वेट अँड वॉच, मी घेऊन आलो वॉच.
हा.
थांब इथंच आलो मी लगेच. सरपंच दोन हजार रुपये द्या ना.
हम्म. आता यायला तू तर जसं काय असं चिचुक मागवतोय तसं दोन हजार द्या ना.
हा द्या की, एवढं काय तर दोन हजार तर आहे, देतो तुम्हाला संध्याकाळी लगेच.
हम्म, तुषार, तू मला माघारी पैसे नको देऊ, पण आपलं एक छोटंसं काम आहे तेवढं कर, तुला दोन हजार रुपये देतो.
हा हा, काय काम आहे?
आपलं उकांडा ना खात्याची ट्रॉली भरायला लावलेली आहे, तेवढी ट्रॉली भरायची की देतो तुला दोन हजार रुपये.
हा हा, चालतंय, भरतो की.
हा देणार.
हा दोन हजार असेल ना, भरतो लगेच.
ए तुषार, तू तर कपडे लय झकपक घातलं रे भारी, कुठे गेलता?
काय ते सांगतो की नंतर टायलीवरून झाल्या.
हा का, बरं बर.
हा हा, वर्ल्ड फेमस बिझनेसमॅन आणि डॉक्टर. काय खतबार आले काय तुम्ही?
कारखान्याचा मालक बी खत भरायला आला होय.
अरे हा बांड्या थोडी काय पैशाची तंगी झाली.
म्हणजे सरपंचाला तुम्ही पैसे मागितले ना?
हा सरपंच म्हणलं तेवढे खताची टायली भरून दे, लगेच पैसे देतो.
हा.
मी पण आलो, तुम्ही पण खतच भरा आले ना, भरा ना मग.
हा.
अय दुसऱ्या, आम्ही एक टायरी भरली, आता तू आलाय ना हे खत चाल लाग, चल
काय हा.
हा.
उठ.
अरे करण्या काय आला कपडे खराब करायला इथं आलं कोणी तर काय म्हणन.
अय तुला सरपंच पाठवलेला, चल चाल लाग.
च- चल.
ए बांड्या काढते तुझ्या गळ्यातले आणि ते चाल लाग खत, मी चालले आता.
गपकीन कुणी आलं म्हणजे डॉक्टर आहे ना मी.
गप्प काय पण सांगू काढते मग चाल उठ.
अरे, राहू दे.
ए तुषार चाल.
बरं थांब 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 थांब, मी चालितो, लय लोड ना घेऊ.
हा, चल. हा, चल.
बरे फावडं राहून द्या साईडला, त्या खोऱ्याने चालितो.
हा
हा, चाल पटापटा.
कोणी येतंय का बघतो.
वर येते इथे आम्ही एक टायली भरली, कोण नाही आलं आणि तू चालला झाला.
कारखान्याचा मालक आहे मी करण्या.
गप.
बघू. अरे अरे तुझे हार्ट बीट वाढले बघू तुझं.
ए बांड्या,
अर तुमचा इलाज इथं होणार नाही, तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागेल.
ए तुला काय झालंय मधीच? धर चाल चाल घे
अरे गप की चालू दे ना त्याला.
अरे डॉक्टर, यो बिझनेसमॅन, यो इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसचा मालक इथं खत भरायलेत.
तू कर.
बांड्या थांब थांब, तू तुला आहे ना सोडीतच नाही.
च्यायला मारून पळतय. दुसऱ्या दुसऱ्या थांब रे, तुम्ही भेटा दोघं पण, तुम्हाला आहे ना सांगतोच. बघ शितले, तुला बोललो होतो ना माझ्या प्लॅन प्रमाणे फक्त तू यांना एक एक गिफ्ट माग, तुला आहे ना या भामट्यांचं खरं रूप समोर येईल. आलं का नाही? ए, लय भामटे ते, तसे ना तुला सुट्टी दिली नसती, दिवसभर तुझ्या माग लागले असते ते.
हा ना.
ए, <laughs> का नाही? बर चल, अं, तुला माझ्या बायकोने चहा प्यायला बोलवले घरी, घरी जाऊ.
हम्म. चल चल चल.